अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे एक वेगळीच रेसिपी. ही डाळीची रेसिपी आहे आणि ह्याला आपण अंड्याची फोडणी घातलेली आहे, तर खूप छान लागते. रेसिपी बघूया. तर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि कुकरमध्ये मी पाव कप तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा अगदी पातळ चिरून घ्यायचा आहे आणि लालसर होईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये येऊन नक्की सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. तर बघा, कांदा आपला साधारण लालसर झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. हा मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे, ज्याला मी असाच रफली चॉप करून घेतलेला आहे. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, तर आता ह्याच्यामध्ये आपण घालूया एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट. चांगली परतवून घेतली की त्याच्यामध्ये घालूया धने जिरे पूड अर्धा मोठा चमचा. ते परतवून झालं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. तर 3 टीस्पून लाल तिखट घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे 1 कप भिजवलेली मसूरची डाळ. तर मी डाळ आधी मापून घेतलेली होती आणि नंतर तिला स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती जवळजवळ अर्धा तास, आणि ती आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर हळद घालायची विसरले होते मी, तर आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा हळद. चांगलं परतवून घेऊया. तर ही डाळ ना चवीला खूपच चांगली लागते, तर तुम्ही एकदा हिला नक्की करून बघा आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर चवीप्रमाणे मीठ घाला. मी इथे 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. पुन्हा एकदा परतवूया. तर ही डाळ ना चपातीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा जिरा राईसबरोबर खूप चांगली लागते. तर याच्यामध्ये मी घालणार आहे पाणी. जवळजवळ 2.5 कप पाणी घातलेलं आहे. तर मी ना ज्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं लसूण वाटलं होतं त्याच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. पाणी घातलं की त्याला व्यवस्थित हलवायचं आणि मग त्याला आपण झाकण लावूया आणि 2 शिट्या येईपर्यंत आपण शिजवूया. 2पेक्षा जास्त शिट्या घ्यायच्या नाही आहेत, कारण की आपल्याला खूपच मऊ अशी करायची नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पातेल्यातसुद्धा शिजवू शकता शिटी न घेता. तर डाळ आपली शिजलेली आहे आणि आपण ह्याला चमच्यानेच घोटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की जाड आहे डाळ ही. तर याच्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर पण ही डाळ बेताची असते, म्हणजे जास्त पातळही नसते आणि जास्त जाडही नसते, त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे आपल्याला.
चांगलं ढवळून एका बाजूला ठेवून देऊया आणि आपण याची फोडणी तयार करूया. तर गॅसची फ्लेम मोठी ठेवून त्याच्यावरती आपण ठेवूया एक पॅन. पॅनमध्ये घेऊया 5 टेबलस्पून तेल. तेल साधारण तापलं की त्याच्यामध्ये आपण घालूया बटर. तुम्ही पाहिजे तर तुपाची फोडणीसुद्धा करू शकता, खूप छान लागते. बटर वितळलं की त्याच्यामध्ये आपण घालूया एक मोठा चमचा चिरलेली लसूण. तर लसूण मी बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा मिनिट सोते करून झालं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक मध्यम आकाराचा कांदा, ज्याला मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तर कांदा आणि लसणीला लाल करून घ्यायची आपल्याला, कारण काय फोडणीमध्ये आपल्याला त्याला लाल करून घालायचं आहे. तर लाल करूया आणि साधारण लाल झाला की त्याच्यामध्ये दुसरे जिन्नस घालूया. तर कांदा लाल झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत एक लहान चमचा चिरलेलं आलं. तर तुम्हाला आलं आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. जिरे घालूया 1 चमचा. फ्लेम स्लो करायची आता गॅसची आपण. मिरच्या घालायच्या आहेत, 3 उभ्या चिरलेल्या मिरच्या आहेत आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आहेत. कसुरी मेथी घालायची 1 मोठा चमचा. 1 लहान चमचा गरम मसाला घालायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, लक्षात ठेवा. 2 अंडी घेतलेली आहेत, ज्यांना मी असं जाडसर कापून घेतलेली आहे. तर तुम्हाला आवडत असतील तशा पीसमध्ये अंडी कापून घ्यायची आहेत आणि ती पण फोडणीमध्ये घालायची आहेत. जरा एक अर्धा मिनटं असं परतवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये 2 लहान चमचे काश्मीरी लाल मिरची पूड घालायची आणि अर्धा मिनिट जरा त्याला परतवून आपण गॅस स्लो बंदच करून टाकायचा आहे. आणि आपण ही फोडणी आता जी डाळ आपली आहे त्याच्यावरती घालणार आहोत. तुम्ही डाळीलासुद्धा या फोडणीमध्ये घालू शकता. जर मोठं पातेलं तुम्ही घेतलं असेल, मोठा पॅन असेल तर तुम्ही याच्यामध्ये डाळ घालू शकता. फोडणीमध्ये डाळ घाला किंवा डाळीवरती फोडणी घाला, जसं तुम्हाला आवडेल तसं. चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपली डाळ तयार आहे. कोथिंबीर घालून ह्याला जरा डेकोरेट करूया आणि ह्याला खायला रेडी आहे डाळ आपली. तर ही खूप चांगली लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये येऊन मला नक्कीच सांगा तुम्हाला ही डाळ कशी वाटली. पुन्हा भेटूया एक नवी रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप काळजी घ्या.